भर पावसात सांगलीत गुंठेवारी भागाची आयुक्तांकडून पाहणी. SANGLI शहरातल्या शामरावनगर भागाची महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकडून भर पावसात पाहणी करण्यात आली. गुंठेवारी भाग म्हणून ओळख असणाऱ्या शामरावनगर परिसरामध्ये पावसाळा सुरू झाला की मोठ्या प्रमाणात अनेक गैरसोयींना नागरिकांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे पालिका प्रशासनाच्या विरोधात नागरिकांकडून वारंवार असमाधान व्यक्त करण्यात येतं. पावसाळ्यातल्या इथल्या प्रश्नांची प्रत्यक्ष पाहणी करावी अशी मागणी झाल्यानंतर महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी थेट शामराव नगर भागाची पाहणी केली. भर पावसात आयुक्त गुप्ता यांनी शामरावनगर परिसरातील नागरिकांशी संवाद साधत इथल्या समस्या जाणून घेत त्या सोडवण्याचे आश्वासन देखील यावेळी दिले. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी नागरी सुविधांचा बोजवारा उडालाय. पावसाळ्यातलं पाणी निचऱ्यापासून रस्त्यांचा प्रश्न जैसे थे आहे. त्यामुळे पालिका प्रशासनाकडे नागरी सुविधांच्या मागण्यांसाठी वारंवार आंदोलनाच्या माध्यमातून मागणी देखील करण्यात आली आहे.
शा- शामराव नगर क्षेत्राची पा- पाहणी आज करण्यात आली आहे. यामध्ये पावसामुळे जे लोकांना त्रास होत आहे, जिथे जिथे आपल्याला गटार साफ करण्याची गरज आहे किंवा जिथे जिथे पाणी साचतोय, ते दोन काही प्रमाणात खाजगी जागेवर पण पाणी साचतोय, काही प्रमाणात शासकीय गटारी पण आहे जे आपल्याला स्वच्छ करण्याची गरज आहे. हे सगळी बाबीच्या प्रॉपरली जागेवर जाऊन तपासणी केलेली आहे आणि लोकप्रतिनिधी सुद्धा उपस्थित होते. तर त्याप्रमाणे सगळ्याची समज समस्या समजून संबंधित विभागांना तशी सूचना देण्यात आली आहे. मला वाटतं की पुढचे चार ते पाच दिवसात ही सर्व कामगिरी आपण पूर्ण करून घेऊ आणि जास्तीत जास्त प्रमाणात महानगरपालिकेच्या वतीने लोकांना त्रास कमीत कमीत व्हायला पाहिजे आणि अजिबात व्हायलाच नको, त्या प्रकारे आपण कारवाई करण्याचा प्रयत्न करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.